आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
जो वेस्ट बंगाल में है, उसकी पीड़िता को भी टिकट दिया गया है बीजेपी की तरफ से।
अच्छी बात है. मैंने कहा ना, चुनाव है, लोकतंत्र है, आप किसको भी तिकीट दे सकते हो.
सर, बारामतीच्या लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार यांचा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडूनच विरोध केला जातोय. मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार करायचा असा मेसेज व्हॉट्सअप ग्रुपवर फिरतोय.
याच्यावरती मी काय बोलणार, माझ्याकडे माहिती नाही आणि मी याच्यावरती बोलणार नाही.
सर, जर बघितलं तर भाजप सर्वात मोठा पक्ष स्वतःला म्हणतात, पण आज असं परिस्थिती आहे की जे छोटे छोटे लहान लहान पक्ष आहेत, माझ्याकडे आहे एक सीट द्या, काय सांगता?
भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष नाही.
जानकरांनी देखील प्रवेश.
भारतीय जनता पक्ष हा कधीच मोठा पक्ष नव्हता. एखादा दरोडेखोर चोऱ्या माऱ्या करून आपली संपत्ती वाढवतो आणि म्हणतो मी श्रीमंत आहे, तसं भारतीय जनता पक्षाचं आहे. दुसऱ्याच्या तिजोरीवर दरोडा टाकून आपली श्रीमंती वाढवायची, याला काय मी श्रीमंत किंवा धनिक म्हणत नाही. सगळ्या पक्षातून माणसं चोरायची, फोडायची, तोडायची, लहान लहान पक्ष विकत घ्यायचे, उसमें कौन सी बड़ी बात है? आपके पास सरकार है, सत्ता है. अगर हमारे पास सत्ता आएगी तो आपकी पार्टी भी नहीं रहेगी.
सर, 2 दिन पहले शरद पवार से मिलके आए थे माधव जानकर और कल बीजेपी में प्रवेश करते हैं। कहीं ना कहीं कुछ ना कुछ तो मैक्स या स्ट्रेटेजिक्स लगानी।
नहीं, ये ऐसे लोग हैं, उनको कोई विचारधारा नहीं है, कोई बेस नहीं है. ये ऐसे लोग हैं, जहाँ खाने को मिलेगा वहाँ चले जाते हैं. महादेव जानकर जी, मेरे हिसाब से वो महाविकास आघाड़ी में भी आना चाहते थे, उनकी बातचीत चल रही थी. अब वो अचानक जाकर गले मिलते हैं देवेंद्र फडणवीस को, तो कौन से विचार आपका, कौन से विचारधारा है?
और सर, काफ़ी इंटरेस्टिंग फोटोज हैं, शामिल होते हैं शिवसेना में, वहाँ फडणवीस।